बीबीदारफळ तालुका उत्तर सोलापूर येथील ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून शासकीय प्रमाणित दिव्यांग बांधवांची झालेली उघड फसवणूक पाहता ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. मागील 3 वर्षांचा दिव्यांग निधी वितरित करण्यासाठी ग्रामसभेत ठराव करण्यात आला होता. या ठरावानुसार शहाजहान शेखलाल इनामदार यांच्या नावाने 5 लाख रुपयांचा धनादेश मंजूर करून ग्रामपंचायत कार्यालयाकडून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सादर करण्यात आला. मात्र सदर धनादेश 2 वेळा परत आल्याने संशयाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने या प्रकरणाची कैफियत सोलापूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासमक्ष दिव्यांग बांधवांनी मांडली. या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिवाळीपूर्वी बीबीदारफळ येथील सर्व 53 दिव्यांग बांधवांना थकीत लाभ वितरित करण्याचे तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील उर्वरित 36 गावातील पात्र दिव्यांगांना देखील निधी देण्याचे ठोस आश्वासन दिले. परंतु जर हे आश्वासन पूर्ण झाले नाही तर दिव्यांग बांधव मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करतील, असा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिला.
साहेबाला पाडव्याच्या आत जर पैसे नाही मिळाला त्या वेळेला परवानगी मागायचं नाही. तुम्ही सगळे लोक सीओच्या चेंबरमध्ये घुसायचं आणि जोपर्यंत आम्हाला पैसे जमा केलेला कागद हातात येत नाही तोपर्यंत उठायचं नाही. 5 लाख रुपये मी त्या बीबीदारफळच्या 53 दिव्यांगांना दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
13 वर्ष झाले साहेब उभारून कोण बघा आपली परिस्थिती आहे. या गावात कुठली सुविधा 18 वर्षांनी बघा मिळत नाही. वेळेवर पगार सुद्धा येत नाही. ह्याचा संजय गांधी निराधार. ही परिस्थिती आहे.